बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय पंधरावा वचन अकरा ते बत्तीस उधळ्या पुत्राचा दृष्टांत यावर चिंतन करत आहे. प्रस्तुत दृष्टांत आपल्याला प्रेमळ आणि स्वर्गीय पित्याबद्दल शिकवतो, जो आपल्या प्रिय पुत्राची वाट पाहत आहे, जो त्याच्याकडे त्याच्या पापांसाठी क्षमा मागण्यास तयार आहे आणि तो पिता सुद्धा आपल्या दुरावलेल्या मुलाला क्षमा करण्यास तयार आहे. शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर देखील उपलब्ध आहे. हे शुभवर्तमान पूर्णपणे वाचले तर आपण त्याचा अर्थ आणि महत्त्व अधिक चांगले समजू शकाल. येशू पुढे म्हणाला, एक माणूस होता ज्याला दोन मुलगे होते. धाकटा त्याच्या वडिलांना म्हणाला, पित्या, मला इस्टेटचा माझा वाटा द्या. तर त्याने आपली मालमत्ता दो दोन मुलांमध्ये विभागली. त्यानंतर धाकटा मुलगा आपली सर्व संपत्ती घेऊन दूरच्या देशासाठी निघाला आणि तेथे व्यसनी व पापी जीवनात त्याने आपली सर्व संपत्ती उधळली. उधळ्या पुत्राच्या दृष्टांताची ही सुरुवात आपल्याला या दृष्टांताच्या संदर्भात ठेवते. धाकटा मुलगा आपल्या वडिलांकडून त्याच्या इस्टेटचा वाटा मागतो आणि तो मिळाल्यावर एका दूरच्या देशात गेला, जिथे त्याने आपली सर्व संपत्ती उधळली. धाकट्या मुलाची मागणी पुढील गोष्टी प्रकट करते. एक, धाकट्या मुलाची त्याच्या वडिलांच्या चांगल्या हेतूंवर शंका आहे. त्याच्या वडिलांना त्याच्या दोन्ही मुलांनी आपल्या मालमत्तेचा सारखा वारसा घ्यावा अशी इच्छा होती, परंतु धाकटा मुलगा धाकट्या मुलाच्या मनात वडिलांच्या हेतूबद्दल चुकीच्या कल्पना आहेत. त्याने असा विचार केला होता की त्याच्या वडिलांनी त्याच्यापेक्षा मोठ्या मुलावर अधिक प्रेम केले आहे आणि त्याच्या वडिलांनी त्याच्या मोठ्या भावाला इस्टेटीमध्ये मोठा वाटा द्यायचं ठरवलं आहे किंवा तो त्याला आपल्या मोठ्या भावाच्या तुलनेत कमी देणार असेल. आपण आपल्या आयुष्यात किंवा इतरांनी सुद्धा स्वर्गीय पित्याच्या चांगल्या हेतूंवर कधीतरी शंका घेतली असेलच. उदाहरणार्थ, जेव्हा जेव्हा आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो, जेव्हा जेव्हा आपल्याला त्रास सहन करावा लागतो, जेव्हा जेव्हा आपण अपयश आणि निराशेचा सामना करतो आणि जेव्हा जेव्हा आपल्या योजनानुसार गोष्टी घडत नाहीत, तेव्हा तेव्हा आपण परमेश्वराच्या आपल्यावरील प्रेमावर शंका घेतली आहे. आपण त्याच्या अस्तित्वावर देखील प्रश्न विचारला आहे. आपण बऱ्याचदा आपल्या जीवनाची तुलना इतरांशी केली आहे ज्यांची आपल्यापेक्षा चांगली परिस्थिती आणि जास्त यश आहे. दोन, परमेश्वर आपला स्वर्गीय पिता आहे आणि तो आपल्यावर प्रेम करतो आणि आपल्यासाठी तो सर्वोत्कृष्ट इच्छितो असा विश्वास आपण पूर्णपणे ठेवला नव्हता.
तीन, आपल्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवसांमध्येही परमेश्वर आपल्याबरोबर आहे हे आपल्याला कधी समजले नाही आणि तो आपल्या आयुष्यातील त्या काळ्या व दुःखी दिवसांतही आपल्यासाठी सर्वोत्कृष्ट असं काहीतरी निर्माण करील हे आपण कधी मानलं नव्हतं. चार, परमेश्वराच्या हेतूवर शंका घेण्याच्या या पापासाठी आपण पश्चाताप करणे आणि परमेश्वराची क्षमा मागणे आवश्यक आहे. त्याने सर्व काही खर्च केल्यानंतर त्या संपूर्ण देशात एक गंभीर दुष्काळ पडला आणि त्याला आता गरज भासू लागली, म्हणून तो गेला आणि त्याने त्या देशातील एका नागरिकाकडे स्वतःसाठी नोकरी मागितली. तेव्हा त्या माणसाने त्याला डुकरांना खायला देण्यासाठी शेतात पाठवले. डुकर खातात त्या शेंगाने त्याने आपले पोट भरून काढले, परंतु कोणीही त्याला कधीही काहीही दिले नाही. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकऱ्यास भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर इथे भुकेने मरतो आहे. या दृष्टांताचा हा भाग आपल्याला स्वतःवर ओढून घेतलेल्या भयानक परिस्थितीबद्दल धाकट्या मुलाच्या अनुभूतीबद्दल सांगतो. त्याच्याकडे पाहिजे असलेले सर्व पैसे असतात. त्याच्या वडिलांच्या या मुलाने स्वतःचा आनंद लुटला आणि पैसे संपल्यावर त्याचे काय होईल याबद्दल विचार न करता भव्यपणे सर्व पैसे खर्च केले. आणि जेव्हा सर्व पैसे गेले तेव्हा त्याने आपल्या सध्याच्या दयनीय अस्तित्वाची तुलना आपल्या वडिलांच्या घरात राहिलेल्या विपुलतेच्या जीवनाशी केली. त्याने जे केले त्याबद्दल पश्चाताप करण्यास तो सुरुवात करतो. आपण सुद्धा या उधळ्या पुत्रासारख्या परिस्थितीत स्वतःला ढकलतो. आपल्यासाठी सर्व काही ठीक होत असताना पापीपणाच्या जीवनाबद्दल आपण चिंतन करण्याचा त्रास घेत नाही. आपण परमेश्वर आणि त्याच्या आज्ञा विसरतो आणि एक दिवस आपले जीवन संपेल या वस्तुस्थितीबद्दल आणि आपण जे काही केले आहे त्याबद्दल एक दिवस आपल्याला प्रभूच्या समोर उभे राहायला लागेल आणि आपण ज्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत त्या चांगल्या कृत्यांसाठी आपल्याला बक्षीस मिळेल आणि आपल्या दुष्कृत्यांबद्दल आपल्याला कठोर शिक्षा होईल याचा पण आपण विचार करत नाही. मग आपल्या आयुष्यात काहीतरी कठोर घडते. स्वतःला पैसे आणि वस्तू हव्या हव्या आहेत पण ते नाही, अशा परिस्थितीचा आपल्याला सामना करावा लागतो. जेव्हा आपणही आपल्या जीवनामध्ये परमेश्वराच्या इच्छेपासून दूर जातो व आपली जीव आपले जीवन बर्बाद झालेले पाहतो, त्यावेळेला आपण आपल्या गत जीवनाकडे पाहतो आणि आपण केलेल्या पापांबद्दल पश्चाताप करू लागतो. आपल्यावर काही दुर्दैव किंवा आजारपण किंवा काही अपघात किंवा आपल्यावर पडलेली एखादी आपत्ती असू शकते ज्यामुळे आपण आपल्या जीवनाचा आणि आपल्या परिस्थितीचा आढावा घेऊ लागतो, किंवा आपण रिट्रीटमध्ये किंवा मिसाबलीमध्ये काहीतरी ऐकतो, सरमन ऐकतो, किंवा एखाद्या कुटुंबातील सदस्याचा काही सल्ला किंवा एखाद्या नातेवाईकाचा किंवा एखाद्या चांगल्या मित्राचा काही सल्ला असू शकतो. ते जे काहीही असू शकते, परंतु त्याद्वारे आपल्याला भानावर आणलेले असते आणि आपल्या संवेदनामध्ये आणले गेले आहे. आपले डोळे उघडले गेले आहेत आणि आपण पापाच्या खड्ड्यात किती खोलवर पडलो आहोत हे आपल्या लक्षात येऊ लागते. जेव्हा तो भानावर आला तेव्हा तो म्हणाला, माझ्या वडिलांच्या सेवकांपैकी किती जणांना भाकरीची रेलचेल आहे आणि इथे मी मरत आहे. मी माझ्या वडिलांकडे परत जाईन, त्यांना सांगेन, हे पित्या, मी स्वर्गाविरुद्ध आणि तुझ्याविरुद्ध पाप केले आहे. दृष्टांताचा हा भाग आपल्याला धाकट्या मुलाच्या पश्चातापाबद्दल सांगतो. त्याने जे काही केले होते त्याबद्दल तो पश्चाताप करतो आणि हे पापीपणाचे जीवन सोडू इच्छितो. त्याला आता नवीन जीवन सुरू करण्यासाठी आपल्या पित्याकडे परत जायचे आहे. त्याने आपल्या वडिलांना नाजार के नाराज केले आणि त्याला दुःखी केले हे त्याला पूर्णपणे ठाऊक आहे. त्याने आपल्या वडिलांसमोर आपली चूक कबूल केली, नम्रपणे त्याला आपला सेवक म्हणून परत घेण्यास सांगितले. जेव्हा आपण हे जाणतो की आपण परमेश्वराच्या आज्ञेच्या विरोधात गेलो आहोत, तेव्हा आपण जे काही केले आहे त्याबद्दल पश्चाताप करून आणि आपल्या पापांची कबुली देऊन परमेश्वराकडून माफी घेण्यासाठी त्याच्याकडे परत आलो तर तो आपणास क्षमा करणार आहे. त्यामुळे आपण वेळोवेळी आपल्या जीवनाविषयी चिंतन करून आपण परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे वागत आहोत की नाही ते तपासून पाहिले पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्याला समजते की आपण परमेश्वरापासून दूर गेलो आहोत, त्या त्या वेळेला त्याच्याकडे क्षमा मागणे गरजेचे आहे. पण तो अजून दूर असताना त्याच्या वडिलांनी त्याला पाहिले, त्याला त्याच्याबद्दल कळवळा आला. तो आपल्या मुलाकडे धावला, त्याला मिठी मारली आणि त्याचे चुंबन घेतले. मुलगा त्याला म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध आणि तुमच्या विरुद्ध पाप केले आहे. आता मी तुमचा मुलगा म्हणून घेण्यास पात्र नाही. पण वडील आपल्या लोक नोकरांना म्हणाले, लवकर सर्वोत्तम झगा आणा आणि त्याला घाला. त्याच्या बोटात अंगठी आणि पायात जोडे घाला. पुष्ट वासरू आणा आणि कापा. आपण मेजवानी करू आणि आनंद साजरा करू, कारण हा माझा मुलगा मेला होता, तो पुन्हा जिवंत झाला आहे. तो हरवला होता आणि सापडला आहे. म्हणून ते आनंद साजरा करू लागले. दृष्टांताचा हा भाग आपल्याला उधळ्या पुत्राच्या वडिलांच्या हरवलेल्या पुत्राला परत येताना पाहताना त्याच्या प्रतिक्रियेबद्दल सांगतो. त्याचे वडील इतकेच आनंदी झाले की त्याने आपल्या मुलाच्या परत येण्याचा आनंद साजरा करायला सुरुवात केली. हा माझा मुलगा मेला होता आणि पुन्हा जिवंत झाला आहे. तो हरवला होता आणि आता सापडला आहे.
त्या उधळ्या पुत्राने त्याच्या वडिलांकडून फक्त क्षमाच मागितली होती. त्याने कधीही अशी अपेक्षा केली नव्हती की त्याचे वडील त्याला केवळ क्षमा करतीलच असे नाही, तर त्याचे परत येणे साजरे करतील. आपण पश्चाताप करतो आणि आपल्या स्वर्गीय पित्याकडे परत जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपणही भीती आणि चिंता बाळगतो. आपण क्षमा मिळण्यास पात्र आहोत की नाही आणि परमेश्वर आपल्याला क्षमा करील की नाही याबद्दल विचार करतो. परंतु आपला स्वर्गीय पिता आपल्याला केवळ क्षमा करत नाही, तर आपल्याला त्याच्या प्रिय पुत्राचा दर्जा परत देतो आणि त्याला संतुष्ट करणारे जीवन जगण्यास प्रवृत्त करतो. म्हणून आपण आपल्या स्वर्गीय पित्याच्या प्रेमावर आणि कृपेवर विश्वास ठेवला पाहिजे. आणि जेव्हा आपण त्याच्याविरुद्ध पाप केले असेल आणि त्याच्यापासून दूर गेलो असू तेव्हा त्याच्याकडे वळले पाहिजे. आपल्याला लवकरच हे समजेल की आपला स्वर्गीय पिता आपल्याला क्षमा करण्यास आणि त्याचा प्रिय मुलगा म्हणून परत घेण्यास नेहमीच तयार असतो. त्या दरम्यान मोठा मुलगा शेतात होता. तो घराजवळ आला तेव्हा त्याला संगीत आणि नाच ऐकू आला. म्हणून त्याने एका नोकराला बोलावून विचारले, हे काय चालले आहे? तुमचा भाऊ आला आहे, तो म्हणाला, आणि तुमच्या वडिलांनी पुष्ट वासरू कापले आहे, कारण तो सुखरूप परत आला आहे. मोठा भाऊ रागावला आणि त्याने आत जाण्यास नकार दिला. म्हणून त्याचे वडील बाहेर गेले आणि त्याला विनंती केली. पण त्याने वडिलांना उत्तर दिले, पहा, इतकी वर्षे मी तुमची सेवा करत आहे आणि कधीही तुमच्या आज्ञा मी मोडल्या नाहीत, तरीही तुम्ही मला माझ्या मित्रांबरोबर आनंद साजरा करण्यासाठी कधीही एक बकरीही दिली नाही. पण जेव्हा तुमचा हा मुलगा, ज्याने तुमची संपत्ती वेश्यांसाठी उधळली आहे, तो घरी येतो तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी पुष्ट वा वासरू मारता. दृष्टांताचा हा भाग आपल्याला उधळ्या पुत्राच्या मोठ्या भावाच्या प्रतिक्रियेबद्दल सांगतो. जेव्हा तो पाहतो की त्याचा बाप उधळ्या पुत्राच्या परत येण्यावर आनंद साजरा करत आहे तेव्हा तो रागावतो आणि आत जाण्यास नकार देतो. काही लोक या मोठ्या मुलाला उधळा पुत्र मानतात, कारण त्याने आपल्या भावाला क्षमा करण्यास नकार दिला आणि त्याच्या वडिलांबरोबर आनंद साजरा करण्यास नकार दिला. त्याने फक्त त्याच्या भावाने त्याच्या वडिलांचा विश्वासघात केला आणि पापी जीवन जगून त्याची संपत्ती वाया घालवली यावर लक्ष केंद्रित केले. परंतु तो मोठा भाऊ हा उधळा पुत्र आहे असे म्हणणे हा शुद्ध मूर्खपणा आहे. हे अगदी स्पष्ट आहे की उधळा मुलगा निश्चितच धाकटा भाऊ आहे. जास्तीत जास्त मोठ्या मुलाबद्दल आपण असे म्हणू शकतो की तो हट्टी होता, त्याच्या धाकट्या भावाला क्षमा करण्यास तयार नव्हता आणि सुरुवातीला त्याच्या वडिलांच्या ऐकण्यास नकार देत होता.
ही अशा व्यक्तीची स्वाभाविक प्रतिक्रिया होती ज्याने इतकी वर्ष आपल्या वडिलांची विश्वासूपणे सेवा केली होती आणि कोणतेही चुकीचे कृत्य केले नव्हते. तो त्याच्या वडिलांना सांगतो की तो इतके वर्ष त्याच्याशी विश्वासू होता, तरी तुम्ही मला माझ्या मित्रांसोबत आनंद साजरा करण्यासाठी एक लहान बकरीही दिली नाही. पण जेव्हा तुमचा मुलगा ज्याने तुमची संपत्ती वेश्यांसाठी उधळली आहे तो घरी येतो तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी पुष्ट वासरू मारता. पण शेवटी तोही परिस्थितीशी जुळवून घेतो, जरी ती त्याच्या आवडीची नव्हती तरीही. माझ्या मुला, वडील म्हणाले, तू नेहमीच माझ्या बरोबर आहेस आणि माझे जे काही आहे ते तुझे आहे. पण आपण आपल्याला आनंद साजरा करावा लागणार आहे आणि आनंद करावा लागला हे योग्य आहे, कारण तुझा भाऊ मेला होता आणि पुन्हा जिवंत झाला आहे, तो हरवला होता आणि आता सापडला आहे. दृष्टांताचा हा भाग आपल्याला उधळ्या पुत्राच्या परत येण्याबद्दल त्याच्या मोठ्या भावाची नकारात्मक आणि रागीट प्रतिक्रिया आणि त्याच्या वडिलांनी त्याच्या धाकट्या मुलाला परत येण्याचा आनंद सा का साजरा केला हे पूर्णपणे समजावून सांगतात. पण त्याचवेळी वडील मोठ्या भावाला त्याच्या भावाला क्षमा करून त्याच्या परत येण्याचा आनंद साजरा करण्यास आणि उदार असावे असे पटवून देतात. अशा प्रकारे तो त्याच्या मोठ्या मुलाला त्याच्या धाकट्या मुलाला परत येण्याचे, त्याच्या चुका क्षमा करण्याचे आणि त्याचे आनंद साजरा करण्याचे कारण सौम्यपणे समजावून सांगतो. तो त्याला म्हणतो, माझ्या मुला, तू नेहमीच माझ्याबरोबर आहेस आणि माझे जे काही आहे ते तुझे आहे. पण आपल्याला आनंद साजरा करायचा आहे, कारण हा तुझा भाऊ मेला होता आणि तो जिवंत झाला आहे, तो हरवला होता आणि सापडला आहे. उधळ्या पुत्राच्या वडिलांची प्रतिक्रिया आपल्याला पुढील गोष्टी शिकवते. एक, उधळ्या पुत्राच्या वडिलांप्रमाणे आपणही आपल्या मुलांवर, आई वडिलांवर, भावंडांवर, मित्रांवर आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या सर्वांवर निशर्त प्रेम करायला हवे. दोन, ज्याने आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे दुखावले आहे त्यांना आपण क्षमा करण्यास तयार असले पाहिजे. तीन, जेव्हा आपण स्वतः किंवा आपल्या सभोवतालचे लोक त्यांचे पापी मार्ग सोडून देतात आणि त्यांच्या पापासाठी पश्चाताप करून स्वर्गीय पित्याकडून क्षमा मागतात तेव्हा आपण आनंद साजरा करायला हवा. चार, ज्याप्रमाणे वडील आपल्या उधळ्या पुत्राला नवीन जीवन सुरू करण्यासाठी दुसरी संधी देण्यास तयार होते, त्याचप्रमाणे आपणही अशा लोकांना दुसरी संधी देण्यास तयार असले पाहिजे ज्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप चुका केल्या आहेत आणि स्वतःला भय भयानक परिस्थितीमध्ये ढकललेले आहे. शेवटी आपण असे म्हणू शकतो की उधळ्या पुत्राचा दृष्टांत आपल्याला पश्चातापाची शक्ती आणि क्षमा करण्याची शक्ती याबद्दल शिकवतो. पश्चाताप आणि क्षमा ह्या परमेश्वराने मानवजातीला दिलेल्या दोन मौल्यवान देणगी आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले, पाहिले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे.
जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आहे आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. यूट्यूबवर माझं चॅनल आहे ज्याच्यावर मानसोध्यात्मिक विषय, सायको स्पिरिच्युअल थीम असलेले व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि इतरांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा. तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. अतिशय महत्त्वाचे, तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या, गैरसमज, वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही माझ्याशी आणि संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन. आभारी.